नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilach prem या मालिकेचा. गुरुजी काव्याला म्हणतात, काही संकेत ज्याच्यासाठी असतात ना ते फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचलेले बरे असतात. काव्याला काही समजत नाही. ती म्हणते, नक्की कशाबद्दल बोलताय तुम्ही? गुरुजी म्हणतात, आता दुसरा अध्याय सुरू होणार आहे. नशिबाचे फासे उलटे फिरणार आहेत. जे लपून होतं ते उघडं होणार आहे. हे ऐकून काव्या चांगलीच घाबरते. इकडे गणपती डेकोरेशनमधलं नाव मध्येच खाली पडतं. ते बघून नंदिनीला खूपच काळजी वाटते आणि जीवा पण पळतच येतो. नंदिनी म्हणते, जीवा हे काय झालं? असा बोर्ड खाली कसं काय पडला? काय अर्थ असेल या यामागचा? आता ते यांच्यावर येणाऱ्या संकटाची सुरुवात झाली का? हे खरंच बघण्यासारखंच असेल. नंतर काव्या मानिनीला दागिने देत असते. म्हणते, आई हे घ्या दागिने. मानिनी दागिने घेताना तिच्याकडेच बघत असते. मग काव्या मंगळसूत्र काढायला लागते तर मानिनी लगेचच म्हणते, मंगळसूत्र काढायची इतकी घाई? लग्नानंतरच मंगळसूत्र टिकवायला लग्नाआधीची प्रेमाची गाठ सोडावी लागते काव्या. मानिनी खूपच चिडलेली असते आणि काव्या हे ऐकून खूपच शॉक होते. मानिनी म्हणते, तुझं लग्नाआधी अफेअर होतं आणि ते लग्नानंतरही सुरू आहे, बरोबर ना काव्या? काव्याला काय बोलावं ते समजत नाही. ती खूपच शॉक होते. आता मानिनीला समजेल का की काव्याचं अफेअर जीवाबरोबर होतं ते? बघूयात आता पुढच्या आठवड्यामध्ये. असेच व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.